माझे कमीत कमी 10 बोकडं इथं आल्यानंतर दगावली.
हा.
10 बोकडं कशामुळे दगावली की ती एकाचा आजार दुसऱ्याला झाला ते फुटरॉडचा, आणि ते लवकर कवर नाही झाल्यामुळं काही बकरे जे छोटे होते 10 किलोवाले 12 किलोवाले त्यांना ते ताप येणं, लवकर कवर नाही होणं, त्यामुळं ते दगावले 10 बकरं.
हम्म. हम्म, हम्म. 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 हा.
नंतर पण त्याला शेळ्या पण एक 5 शेळ्या दगावल्या त्यानंतर.
नमस्कार मित्रांनो, Akshay ingale tech या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील जनकापूर या गावामध्ये यांच्याबद्दल शेळी पालनामध्ये झालेला स्कॅम जाणून घेण्यासाठी. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर्वात आधी आमच्या प्रेक्षकांचं नाव सांगा.
नमस्कार, मी प्रवीण सखाराम कोकणे, राहणार जनकापूर. मी एक माजी सैनिक आहे. आता 6 महिन्यापूर्वी रिटायरमेंट झालेलो आहे.
हे जे आहे शेळी पालन जे केलंय ते शेडला आणि शेडला तुम्ही किती गुंतवणूक केली स्टार्टिंगला?
स्टार्टिंगला शेडला केले मी कमीत कमी माझे 8 लाख रुपये गेले माझे. 3 शेड, 1 2 आणि 3 शेड.
हा.
आता हे चौथं शेड अजून माझं बाकी आहे.
हा. हा.
तर जवळपास 8 लाखाच्या आसपास माझे इन्व्हेस्टमेंट झाली इथं शेडला आणि पूर्ण कंपाऊंडला, कंपाऊंड आणि शेडसाठी.
हा. हा. आणि शेळ्या किती रुपयाच्या आणल्या होत्या?
तर शेळ्या मी आणल्या होत्या 8.5 लाख रुपयाचा माझा व्यवहार होता शेळ्यांचा.
हा हा.
बोकडांचा वेगळा व्यवहार होता, शेळ्याचा वेगळा व्यवहार होता.
हम्म, हम्म,
मी शेळ्या अजमेर जिल्ह्यामधून पिही गावमधून, पुष्करपासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे पिही गाव म्हणून, त्या गावातून आम्ही शेळ्या आणल्या होत्या.
हम्म, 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 हम्म. तर एजंट मार्फत आणल्या होत्या शेळ्या का तुम्ही स्वतःच हे केलं त्या?
स्वतः पण मी फिरलो, पण मध्ये पुन्हा मग मी एजंट टाकला होता.
हा. हा हा.
पिही गावचा एक पारसमल म्हणून एक एजंट होता, तो एजंट मी त्यामध्ये टाकला होता.
हा. हा. हम्म, हम्म.
तर आपले अनुभव, मी आर्मीत असल्यामुळं जी शेळ्याबद्दलचा अनुभव कमी होता.
हम्म. हा.
तर माझे प्लॅन फक्त काय होता, फक्त बोकडं आणायचे.
हा.
पण नंतर पुन्हा घरचे म्हणले की काही शेळ्या पण घेऊन ये.
हम्म, हम्म, हम्म.
मग ते काही शेळ्या घेण्याच्या चक्करमध्ये ते शेळ्याचे काही गाभण शेळ्यामध्ये थोडा स्कॅम झाला, म्हणजे ते म्हणजे पूर्ण शेळ्या गाभण येतं, तर त्यातल्या ॲक्च्युअल मध्ये अर्ध्या शेळ्या गाभण निघल्या.
हम्म. हम्म. हा. हा हा.
आणि मग इथं आल्यावर काही ऑपरेशन झाले 1-2 शेळ्याचे, पण ॲक्च्युअल मध्ये त्यांनी जे म्हणले ते पूर्ण शेळ्या गाभण आहे, त्या शेळ्या गाभण नाही निघल्या, त्यातल्या अर्ध्या शेळ्या गाभण निघल्या ॲक्च्युअल मध्ये.
हम्म. हा. बर.
मग काय तर, आणि त्या बोकडामध्ये पण स्कॅम हे झाला की मी 30 बोकड एका ठिकाणी खरेदी केले, तर त्यातल्या 4-5 ला ऑलरेडी फुटरॉड आजार होता.
हा. हम्म. हा. हा हा.
तर आम्हाला काय वाटलं ते लंगत म्हणले, तर ते म्हणले की काटा मोडलेला एखाद्या दिवस ती कव्हर होईल म्हणजे 2-4 लंगत असल्यामुळे ते आम्ही ती पण त्यामध्ये ऍड केली.
हा. हम्म, हम्म.
आणि माझा अनुभव तिथं कमी कुठं पडला की ते आम्हाला असं वाटलं की ॲक्च्युअल मध्ये ती लंगाचा प्रॉब्लेम आहे किंवा काटाचा प्रॉब्लेम आहे, ते 2-3 ती कव्हर होऊन जाईल ती.
हम्म. काटामाड, हा. हा.
पण ते 2-3 मुळे माझे कमीत कमी 10 बोकडं इथं आल्यानंतर दगावली.
हा.
10 बोकडं कशामुळे दगावली की ती एकाचा आजार दुसऱ्याला झाला ते फुटरॉडचा, आणि ते लवकर कव्हर नाही झाल्यामुळं काही बकरे जे छोटे होते 10 किलोवाले 12 किलोवाले त्यांना ते ताप येणं, लवकर कव्हर नाही होणं, त्यामुळं ती दगावले 10 बकरं.
हम्म. हम्म, हम्म. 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 हा.
नंतर पण त्याला शेळ्या पण एक 5 शेळ्या दगावल्या त्यानंतर.
बरं, तर अजमेरची माहिती कोण दिली का त्या शेळ्या भेटतात म्हणून? नेमकं कुठून कल्पना आली का इथूनच शेळ्या आणावं होतं?
नाही, आता मी स्वतः तिथं जॉब करत होतो, सध्या बिकानेरला माझी लास्ट पोस्टिंग होती आणि तिथलं वातावरण मला माहित होतं आणि आपल्या इलाक्यापेक्षा तिथं थोडा स्वस्त रेट होता असं मी नेटवर पण बघितलं होतं.
हा. हा. हम्म. हम्म, हम्म.
आणि ॲक्च्युअल मध्ये ग्राउंडला पण आहे भाव कमी, आपल्या रेटपेक्षा तिथं कमीत कमी 50 रुपये 100 रुपयाचा फरक पडतो मिनिमम मध्ये.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आपल्या इथं 30 किलो जर एक्झाम्पल बोकड भेटतं सरासरी एक्झाम्पल 11-12 हजार रुपयाला, तर तो तिथं माल 9-10 हजारपर्यंत रेंजमध्ये भेटतो, 9 हजार रेंजमध्ये.
हा. हा हा. हम्म.
मग आपल्याला वाटलं कमीत कमी 1-2 हजाराचा फायदा होत असेल तर आपण माझा प्लॅन फक्त अगोदर बोकडं आणायचे, बोकडे आणायचे एक 20 किलो 25 किलो 30 किलोच्या रेंजमधले.
हम्म. हा. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
30 किलोवाले लगेच कटवायचे आणि पुन्हा जे जी 20 किलो आले ती 2 महिने सांभाळून 3 महिने सांभाळून पुन्हा ती माल कटवायचा, प्रत्येक 3 महिन्याला लॉट भरायचा किंवा महिन्याला लॉट भरायचा, असा माझा प्लॅन होता.
हम्म. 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 म्हणजे मेन काम बोकड आणून इथे विक्रीस होतं, पण त्यात शेळ्या बी आणल्या.
विक्री होता. हा, पुन्हा घरचे म्हणले की त्यात शेळ्या ऍड करा, बोकडं लगेच कटणार आहे तर शेळ्या लाईफ टाईम राहते असं विचारलं, म्हणून ते शेळ्या ऍड केल्या.
हा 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 हा. हम्म. हम्म.
शेळ्याचा अनुभव आपला कमी असल्यामुळं तर ती त्यातल्या गाभण शेळ्या अर्ध्या शेळ्या गाभण नाही निघल्या, त्यामुळे मग आपल्याला पुन्हा विकण्यासाठी प्रॉब्लेम आले.
हम्म. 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 हा.
त्याच्यामध्ये घाटायचे कारण ते झालं की ते 10 बोकरे जे मेले, ते 5 शेळ्या मेल्या, ते 1.5-2 लाख रुपये, ते 2 लाख रुपये घाटा ते झाला ऍक्च्युअल मध्ये.
हम्म. हम्म.
मग काय तर जे आता आहे तर ते जर अजून जर कंटिन्यू राहिले तर काय प्रॉब्लेम नाही, तो लॉस कव्हर होईल.
हा हा. हम्म. हम्म.
पण आता एवढंच की 6 महिने त्यात वर्षभर त्या गोष्टीमध्ये नफा राहिला राहणार होता, तर तो राहणार नाही एवढं होईल त्या गोष्टीमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
पण नवीन ग्राहकांनी कमीत कमी थोडी दक्षता घेतली पाहिजे की नुसतं नेटवर बघून किंवा मग ऍक्च्युअल मध्ये ते जर तो अनुभव नसेल त्या गोष्टीचा कुठला शेळीपालनाविषयी, तर 20-25 ह्या गाव लेवलवरून तुम्ही सुरुवात करा आणि इथले बाजार कव्हर करा अगोदर, इथले अंदाज घ्या, नंतर हा इथले एक्सपिरियन्स घ्या, वाटलंच तर इथून 2, 4, 5 पार्टीपासून तुम्ही सुरुवात करा आणि नंतर तुम्हाला एक्सपिरियन्स आल्यानंतर तुम्ही अजमेरला जाऊन प्रॉपर तिथं एजंट मार्फत गेला तर तुम्ही फसणार, स्कॅम होणार तुमच्याकडून.
हम्म. हा हा. हम्म. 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 बाजारभावचे. हम्म. हा हा हा.
एजंट थ्रू तुमचे कमिशन पण जास्त खाणार आणि महाग वस्तू देणार तुम्हाला तिथं.
हम्म. मग जिथं इथं जिथं भेटतं तितक्या तिथंच भेटणार.
तुम्ही स्वतः भेटणार, हा तुम्हाला त्याच लेवलला ते पाडणार, ह्याच रेंजमध्ये तिथं पाडणार तुम्हाला, तुम्हाला जायचा टाइम तिकडे वेस्ट होणार.
हा. बर. हम्म. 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 हा
आणि तिथं जाऊन तिथं आता प्रत्येकाने धंदा सुरू केला त्या ठिकाणी, अजमेरसारख्या ठिकाणी, अजमेरच्या आसपास 50 किलोमीटर अंतरावर, 100 किलोमीटर अंतरावर 10 शेळ्या दाखवायच्या, 10 बोकडं दाखवायचे आणि ते 10 बोकडाला म्हणायचे की तुम्ही सिलेक्ट करा आणि आपण गेल्यानंतर कमीत कमी एक पिकअपचा माल घेणार आहे किंवा गाडीचा माल घेणार आहे, कमी 50 पीस 100 पीस, 10 बोकडावर तुम्हाला ते चॉईस करायला लागणार, ॲडव्हान्स घ्यायला लागणार अगोदर ॲडव्हान्स.
हा हा. हम्म. हा हा. बर. हा. हम्म. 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 हम्म.
मग ॲडव्हान्स माणसाने जमा केला 50,000 1 लाख रुपये, पण एक दिवस थांबा म्हणणार, आपण हॉटेलवर थांबणार, पण दुसऱ्या दिवशी आल्यानंतर मग ती आपण 50 जर माल सिलेक्ट केला तर ती आणणार 60-70 माल त्यामध्ये आणणार, 60 माल.
हम्म. हम्म. हम्म.
मग तुम्हाला 60 मालला 50 माल चॉईस करायला तुमच्याकडे चॉईस कमी नाही ऑलरेडी.
हा. हो
मग तुम्ही तिथले आता गाडीची भरती करायची म्हणलं तुम्ही म्हणा आता कसं तरी ती पण तुम्ही कमी रेटमध्ये थोडंफार ऍडजस्ट करून तुम्हाला घेणारच ऍक्च्युअल मध्ये.
हो हो. हम्म.
मग तुम्ही स्वतः तुम्ही तिथे जाऊन चॉईस तुम्हाला करता आली पाहिजे. मग तशी चॉईस जर तुम्हाला करायची असेल तर हे तुमच्यात जर हिंमत असेल तर तुम्ही डायरेक्ट आपल्या इथून पिकअप घेऊन जायचं डायरेक्ट अजमेरच्या मंडीमध्ये.
हम्म. हा हा हा.
मंडीमध्ये स्कॅम होत नाहीये, समोरासमोर जो माल असतो तो घ्यायचा, पसंत पडा.
बर.
आपण त्याच्यामध्ये पण तेवढं पारख पण पाहिजे.
हम्म. हम्म.
ऍक्च्युअल मध्ये आपल्या तेवढी पारख पाहिजे की हा गाड्या ही शेळीला हे रोग नाही, ही शेळी तंदुरुस्त आहे, हे शेळीचा रेट एवढाच पाहिजे.
हा. हम्म.
तिथं मग रेट पाडून किंवा आपली माइंड लावून ती शेळी त्या रेंजला खरेदी करायची.
हम्म. मग तिथं गेल्यावर मंडीमध्ये चांगले भेटत शेळ्या मासे, तिथं फसवणूक होत नाही.
हा, मंडीमध्ये चांगले भेटते, फसवणूक होत नाही, मंडीमध्ये फसवणूक होत नाही.
फक्त एजंट मार्फत किंवा जी फ्रेंड असते शेळी पण तिथं फसवणूक फिक्स होती.
हा, तिथं फसवणूक होते.
हा.
माझा एक एक्सपिरियन्स आहे, मी तिथं 10-15 दिवस राहिलो आणि ऑलरेडी मी तिथं सर्व्हिस पण केली होती, बिकानेरला मी तिथं पोस्टेड होतो.
बर. हम्म. हम्म. हा. हम्म.
तर लोकल त्यातले काही चांगले पण आहेत एजंट, असं माहित नाही, पण बरेच एजंट त्याचा दुरुपयोग करून गैरफायदा घ्यायचा.
हा हा हा. हा. बर.
आणि नवीन माणसाला त्या ठिकाणी जाऊन जर पैसे जर ॲडव्हान्स दिला तर तो माणूस शक्यतो करून महाराष्ट्राला ते जाऊन माणूस शक्यतो करून फसवतो.
हम्म. हम्म. हा
आता माझे पण स्टार्टला 50,000 रुपये तिथं फसले होते.
हा.
किशनगडमध्ये.
हां, हां.
किशनगडमध्ये एका गोटवाल्याने माझे कोण 50,000 रुपये ॲडव्हान्स घेतले अगोदर आणि म्हणले दुपारी 2 वाजता माल दाखवतो, तुम्ही एक दिवस मुक्काम करा मला हॉटेलवर स्टे करा.
हम्म. हम्म, हम्म.
मग आम्ही हॉटेलवर स्टे केला.
हम्म.
2 वाजता त्यांनी माल नाही दाखवला, 4 वाजता फोन केला नाही दाखवला, 6 वाजता नाही दाखवला, 8 वाजता मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलो.
हम्म. हम्म.
पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केली.
हम्म.
पोलीस स्टेशनला फोन केल्यानंतर पुन्हा मग त्यांनी आम्हाला ते 50,000 रुपये आमच्या फोनपेला रिटर्न केले. ते घाबरला पुन्हा, त्याचं लायसन्स सस्पेंड होईल त्यामुळं ते गॉड फार्मचं.
हां, हां. बर. हम्म. हम्म.
त्याला असं जेव्हा पोलिसांनी फोन केले त्यावेळेस त्यांनी मला ते पैसे वापस रिटर्न टाकले.
हम्म. हम्म.
पण प्रत्येकाचे पैसे रिटर्न भेटण्याची गॅरंटी कमी बरं का.
नाही ना. हम्म.
माझे भेटले, माझा थोडा अनुभव म्हणा किंवा मी ओळख असल्यामुळे पोलिसांना गेल्यामुळे ते जागरूक असल्यामुळे ते गोष्टी मला भेटल्या.
हम्म. हो. हम्म.
तर तुमचे पैसे रिटर्न भेटले म्हणून असं काही नाही. माझ्यासोबत बरेच लोक आलते, त्यांचे पैसे वापस नाही भेटले.
हम्म. हम्म. हम्म.
त्या स्कॅममध्ये ते कोणी 25,000 कोणी 50,000 रुपये सोडून दिले त्यांनी शेवटला.
बर.
ते लोक म्हणले आमचे 5-5 लाख 10-10 लाख स्कॅम होस तर 50,000 म्हणजे जर आपलं मीटर असेल किंवा 25,000 म्हणजे मीटर असेल तर काय प्रॉब्लेम नाही, आम्हाला तिथे ॲडव्हान्स बी नको.
हम्म. हम्म. हा. हा.
काही लोक सोडून वापस आले. जे लोकांनी ॲडव्हान्स दिला ते लोक मग मजुरीमध्ये माल घेतला, मग माल खराब लागला आणि ती माल पुन्हा इथे येऊन पुन्हा मग काय मेले, म्हणजे सरळ झाला नाही काय लोकांचं.
बर. हम्म. हम्म. बर.
मग ते आपल्यावर डिपेंड आहे की आपण चॉईस कशी करायची.
हम्म. मग तिथून इथं आणण्यापर्यंत काय अडचणी आल्या का माल आणताना?
हा, तिथं पण एक अडचणीचा प्रॉब्लेम हे आला की त्या एजंटने आपल्याला जे पिकअप करून दिले ते ते पिकअप MP पर्यंतच आले फक्त.
हा. हा. हा.
MP मध्ये एक स्टे असतो 2-3 घंट्याचा यांना खाण्यासाठी.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणी ते पिकअपवाला म्हणला की मला परवडत नाही, माझा आजोबा वारला, हे झाला ते झाला.
हम्म. हम्म.
त्यांना ते ऍक्च्युअल मध्ये ते त्यांचे माइंडसेट तिथपर्यंत करून देते ऑलरेडी की आपल्या इथपर्यंत जायचं म्हणून त्या हिशोबाने.
हा. हम्म. हम्म.
त्यांनी अगोदर आमचे पैसे एक्स्ट्रा घेतले होते.
हम्म.
त्या लोकांनी काय केलं, ते पिकअप सोडून निघून गेला.
हे सगळं मिळून मिसळूनच चालू आहे माणसाचं.
हा, मग मी ते दुसरं पिकअप आज अरेंजमेंट केलं, त्यांनी दुसरं पिकअप बोलवलं, त्यासोबत डील केली, त्याला पुन्हा परत 22,000 रुपये भाडं दिलं.
हा. बर. हम्म. हम्म.
इथपर्यंत ठरलं किलोमीटरने 18 रुपये किलोमीटरनी.
हम्म.
आणि मग त्या हिशोबाने जेवढे किलोमीटर होईल त्या हिशोबाने 22,000 भाडं इथं आलं झालं. त्या हिशोबाने मला जवळपास 46-47 हजार रुपये भाडं आलं, म्हणजे इथपर्यंत आणायचं दोन्ही पिकअपचे मिळून.
बरं. म्हणजे धंदाच झाला माहिती त्यांचा सगळं.
हा, एक प्रकारचा.
तर इथून काय चोऱ्या माऱ्या काय होतात का इथून व्यवस्थित?
आणि एवढं करून पण अजून ही रिस्क झाली आपली वेगळी, पैशाची रिस्क इथपर्यंत.
हम्म. हा. हा. आणायची.
तिथून इथपर्यंत आणायची रिस्क स्वतः मध्ये पावसामध्ये पिकअप वर बसून यावं लागतंय, कारण की MP मध्ये काही ठिकाणी त्या बॉर्डरला असे काही गुंड म्हणा किंवा एक प्रकारचे पारधी टाईप लोक म्हणा की ते स्कॅम करतात की तुमच्या गाडीवर चढून बकरे हे करतात.
बर. हम्म. हा. हम्म.
काही काही लोकांचे असे झाले अनुभव मला ऐका भेटले होते.
हा. बरं. हा.
मग आम्ही पूर्ण जे राजस्थानपासून जे टपावर बसलो होतो दोघं जण, तर इथपर्यंत दिवस तर टपावर होतो आम्ही आता डे नाईट मध्ये 24 घंटेमध्ये.
हम्म. हम्म. म्हणजे जर स्वस्त भेटलं तर इथून आणूस तर रिस्कच आहे माझी, इथपर्यंत नाही माल.
आपलं स्वतःची वाघाचं कायच पाहिजे की त्या रेंज पासून ह्या रेंज पर्यंत माल इथपर्यंत आणायचं.
हम्म. बरं.
मग काय तर ऍक्च्युअल मध्ये मी फौजी असल्यामुळे की मी ती रिस्क घेतली, काय प्रॉब्लेम नाही.
हा. हा.
फक्त माझा सध्या जी माझे 10 पिल्ले जी एक्सपायर झाली किंवा डेड झाले, तर त्याचे कारण काय होतं की ते फुट रॉट झाले, ते आल्यानंतर थोडेफार ते बिमार होते, त्यांनी मिक्स केले ते.
हम्म. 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 हा. हम्म.
आणि एकदम एकट्टा जर तुम्ही 30च्या लॉटमध्ये मी माल घेतला होता, मी माल जर 5-5च्या लॉटमध्ये घेतला असता, एक एक माल जर सिंगल सिंगल घेतला असता.
हा. पण मी काय म्हणतोय, जे आता समजा 70 घेतले किंवा 50 घेतले, आपण जी निवडले तीच आपल्याला भेटते का दुसरे भेटतात?
हा, आता त्याच्यामध्ये पण एक स्कॅम होऊ शकतो.
हा.
कसा काय स्कॅम होऊ शकतो? आता आपण एखादी आयटम 25 निवडले तर त्यांनी आपल्या समोर म्हणणारे 25 आयटम येतं किंवा आपण एक कलर लावणार त्याला नॅचरली एखाद्या वेळेस लाल कलर लावला आणि आता आपण पुन्हा संध्याकाळपर्यंत हॉटेलला जाणार आहे तर संध्याकाळी गाडी गाडी भरणार आहे आपली, तो पण तो कलर त्यांनी दुसऱ्या जर शेळ्या लावला तरी काय ऍक्च्युअल मध्ये कळणार नाही ना.
हम्म. हा. बर. हा. हा हा. हो. हा हा. हो. हो.
आणि त्याचा अनुभव आता 70 आपण 50-60 आयटम घेणार आहे, 50 शेळ्या किंवा 30 बोकडं 30 शेळ्या, तर सगळ्या चेहरा आपण कॅश करू शकत नाही.
म्हणजे काय? हम्म. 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 हा. नाही ना, नाही ना.
तर मग ते म्हणजे त्यांनी काय 2-4 पीस इकडे तिकडे केले असले तरी पण सांगू शकत नाही आपण एक्झॅक्टली.
काय म्हाताऱ्या म्हणा काय, हो.
मग काय तर आता आता आपण सगळे 2 दात आणि 4 दाताचं शेळ्या आणल्या होत्या, त्यातल्या काही 4 दाती पण निघल्या, 2-3 शेळ्या वयस्कर पण निघल्या याच्यामध्ये.
रोग झाले. हम्म. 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 बरं. हा.
कुठल्या स्कॅममुळं की जो आपण म्हणजे एजंट नेमला होता, एजंटच्या खात्रीवर आपण ते माल घेतला होता पिही गावच्या पारसमलच्या भरोश्यावर, पण त्यांनी त्यातला काही माल 2-3 शेळ्या म्हाताऱ्या पण दिल्या होत्या त्यामध्ये ऍड केल्या.
हम्म. हा. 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 हम्म. या शेळ्याची निवड ती एजंट निवड आहे का सगळ्या?
हा हा एजंट निवडल्या होत्या, कारण की आपण फक्त 2 दाते आणि 4 दाती त्याला माल सांगितला होता समोर, आपल्या समोर 2 दाती माल घेतला, पण काय झालं 2-3 शेळ्या अशा आल्या की ते थोड्या वयस्कर पण निघाल्या त्यामध्ये 2-3 शेळ्या फॉल्टमध्ये.
हा. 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 बरं. म्हणजे तर किलोवर माल भेटतो का आपलं ह्याच्या नगावरच?
किलोवर पण माल भेटतो, पण किलोवर माल घेण्यामध्ये तिथं फ्रॉड होतो, काट्यामध्ये पण तिथं हे करत, काट्यामध्ये पण प्रॉब्लेम होतो.
हा हा. बरं.
म्हणून मग मी तिथं किलोवर माल नाही घेतला, मी डायरेक्ट पट्टीवर माल घेतला.
हा. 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 हा.
आणि पट्टीवर माल घेतला ती पण आता एजंटच्या अनुभवाच्या हिशोबाने आपण माल घेतला, हे असा असा अनुभव आहे आणि आपला अनुभव ऍक्च्युअल.
हा. हम्म. पट्टीवर नेमका कसा माल घेतला नेमका पट्टीवर?
आता 30 बकरे जे होते तर ते मी 8,000च्या पट्टीवर आमचे ठरले होते, सरसकट ठरले होते, सरसकट बारीक मोठे.
हा. सरसकट. हा. हम्म.
मग त्यात आले 15 किलोचे बी आले, त्यात 20 किलोचे बी आले, 17 किलोचे बी आले, 12 किलोचे बी आले.
हम्म. हा. हम्म. बर. हा.
ह्या रेंजमध्ये सरसकट 30 किलोच्या पट्टीमध्ये घेतले होते.
हम्म. हम्म.
आणि मी शेळ्या जे घेतल्या होत्या त्या 2 लॉटमध्ये घेतल्या होत्या.
हा. हा.
एक 15,000ची पट्टी होती माझी त्या तोतापरी जातीमध्ये, आणि जे शिरोही जात जी होती, गुजरी जात जी होती मिक्सवाली, तर त्या शेळ्या घेतल्या होत्या मी 12,500 रुपयाच्या पट्टीने घेतल्या होत्या.
हम्म. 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 हम्म.
मग आता त्यामध्ये कसं असतं, थोडेफार अनुभव, काही शेळ्या त्यामध्ये जी गाभण नाही निघल्या त्याच्यामध्ये मला थोडाफार ते घाटा झाला त्या गोष्टीमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
ऍक्च्युअली सगळ्या शेळ्या घ्यायचं
मग इथं आणल्यापासून आता बकरे असेल किंवा शेळ्या असेल तर किती मेले समजा?
सरासरी माझ्या इथं आल्यापासून 10 बोकडं एक्सपायर झाले आणि 5 शेळ्या दगावल्या, म्हणजे टोटल 15.
हम्म. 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 हा.
ज्या माणसाचा अनुभव एक्सपिरियन्स फायटर आहे, स्वतः त्या जाणकार आहे, त्या माणूस जर गेला तर काय प्रॉब्लेम नाही.
हो. हम्म.
आज पण जर अजमेरमध्ये तुम्ही गेला मंडीमध्ये, जर तुमची जर इच्छा असेल एवढं करून पण जर ते जायची इच्छा असेल तर स्वतः जाऊन अजमेरच्या मंडीमध्ये तुम्ही उतरा, स्वतः माल सिलेक्ट करा, स्वतः पिकअप टाका आणि स्वतः माल घेऊन या, समोरासमोर व्यवहार करा.
हा. हम्म. हा. हम्म. हम्म. हा. समोर समोरच मी स्कॅम होत नाही आणि काय नाही.
बाजारामध्ये तुम्ही जा, मंडीमध्ये गेले तर मंडीमध्ये तुम्ही जाऊन माल उचला, पण तुम्ही वैयक्तिक मध्ये एजंट थ्रू जर गेले तर तुम्हाला ते वैयक्तिक मध्ये जे इथं तुमची रेंज चालू आहे 400 रुपये किलोची रेंज, एक्झाम्पल गावरानची म्हणा किंवा बिटलची म्हणा, तुम्हाला त्या रेंजमध्ये तिथं पण माल पडणार एजंट थ्रू गेला तर.
हम्म. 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 हा. बरं. हम्म.
एजंट थ्रू त्या रेंजमध्ये तुम्हाला तिथं टाकणार आहे माल त्या रेंजमध्ये.
हम्म. हम्म.
मग तुम्हाला इतकी धावपळ करून इतकी रिस्क घेऊन जाण्यामध्ये काय मजा आहे?
हम्म.
त्यापेक्षा तुम्ही ह्या लेवलला इथला बिटलचा माल वापरा, गावरान माल वापरा.
हम्म. हम्म.
तिथले जरी कोणी आणलेला माल इथं असला कोणाकडे, ह्या धुळे साईडला कोणी रिस्क घेऊन आणतोय, माझ्यासारखा रिस्क करून आणतोय, तुम्ही त्याच्याकडून वाटलंच तर माल घ्या इथले इथले इथल्या लेवलचा.
हा. त्यांचं हा हा. बर. हम्म. फसवणूक व्हायची नाही सहसा.
तुमची कमीत कमी जरी 1000 रुपये माल एखादा जास्त लागले तरी पण तुमची कमीत कमी फसवणूक होणार नाही.
मग तिथं जे शेडचे म्हणजे शेळ्याचे प्लांट आहेत मोठमोठे, ते त्यांच्याकडे शेळ्या नाहीत का? फक्त आपलं दाखवण्यापुरतं शेळ्या आहेत?
नाही नाही आता बऱ्याच ठिकाणी प्लांट आहेत म्हणजे मोठे मोठे, पण ज्या ठिकाणी मी गेलतो ते बऱ्याच ठिकाणी छोटे प्लांट आहेत दोघं, की 5 सॅम्पल दाखवणार, 10 सॅम्पल दाखवणार, ॲडव्हान्स द्या, आम्ही तुम्हाला माल एकत्र करणार 2 दिवसामध्ये आणि पुन्हा गाडी भरणार.
हम्म. हा हा. हा. हम्म. बरं.
हे असं प्रत्येकाने तिथं स्कॅम सुरू केलं अजमेरच्या ठिकाणी, अजमेरच्या 50 किलोमीटरच्या एरियामध्ये.
हां, हां. बरं, मग बरोबर
तर माणसाचे माइंड वॉश काय होतं, गेलं की फक्त ते 10-15 बकरे पोस्ट ठेवले तर पोस्ट बकरे बघून माणूस सौदा करतोय.
हं. हां.
तर त्या हिशोबाने माल बघून क्वालिटी आपल्याला नंतर भेटत नाही, पुन्हा पूर्ण ते हाय त्या लेवलची क्वालिटी भेटत नाही.
ते हां. हं, हं. हं, हं.
आपण 10 पिले सिलेक्ट करणार, ते पुन्हा दुसरा माल ते वेगळा ते स्वतः खरेदी करणार.
हं. हं.
मग त्या खरेदीमध्ये आपल्याला इन्व्हॉल्व नाही केल्यामुळे ते खरेदी आपल्याला माहिती नाही ॲक्च्युअली झाली कितीला किंवा त्यांनी किती त्याच्यामध्ये आपल्याला लुटलं हे पण आपल्याला कळू शकणार नाही.
हो. हं.
आणि आपण तर आपल्या याच्यात त्या सॅम्पलवर माल क्लिअर केलेला असतो आणि सॅम्पलचे पीस त्यांच्याकडे तगडे असेल, सॅम्पलचे पीस ठेवलेले.
बरं. म्हणजे दाखवते ते एक आणि आपल्याला तिथे दुसरंच म्हणायचं.
हा, ॲक्च्युअल मध्ये ज्याची इच्छा आहे ती बिंदा जाऊ शकतात, पण ॲक्च्युअल मध्ये जी माझं नुकसान झालं एक्झॅक्टली ते तुमचं होऊ नये हे माझं असं सांगायचं महत्व आहे.
हं. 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 हां, हां. हं, हं, हं.
मग काय तर हा, प्रत्येकच फार्मवाला म्हणजे फ्रॉड असेल असं बी सांगू शकत नाही, पण त्यातले माझ्या हिशोबाने 50% लोकांनी धंदा सुरू केला, बिझनेस सुरू केलाय.
फसवणूक चालूच आहे म्हणजे मोठ्या प्रमाणात तिथली. हां. हं. हं, हं. हं.
ऑफिस टाकायचं, 10 सॅम्पलला पीस ठेवायचे, सॅम्पल दाखवायचं, तुमच्याकडे ॲडव्हान्स घ्यायचा, ॲडव्हान्स घेतले की इतका लांबचा माणूस तिथं फसणार, ॲडव्हान्स वापस भेटण्यामुळे बोलता येत नाही.
हां. हं. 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 हां. आणि लांब गेला मग बोलता बी येत नाही ना काय?
मग ॲडव्हान्स गुंतल्यामुळे तो काय नाही, मजुरीमध्ये काय ते माल घेतोस, तुझ्या इच्छा असते 100 पीस घ्यायचा, तू 50 तरी घेतो, 50 नाही तर 25 तरी घेतो.
हं. हो. बरं, असं झालं का समजा 100 आपल्याला घ्यायच्या शेळ्या, तिथं गेलं ॲडव्हान्स दिला आणि आपल्याला एक बी पसंतच पडली नाही शेळी, तर तसं वापस देतात का पैसे का त्याबद्दल काय होतंय?
हा, तसं तर काही लोकांचं असं म्हणणं आलं, म्हणजे आलेलं काही लोकांचं की आम्ही पैसे वापस मागितले रिटर्न, आम्हाला आमचा ॲडव्हान्स द्यायचा दिला नाही.
बरं. हां.
2-3 लोकांचा ॲडव्हान्स डुबला तिथं.
बरं. बरं, आत्तापर्यंतचा काय अनुभव घेतला ह्यातून तुम्ही?
एक त्यातून हेच अनुभव घेतला की एकदम एकट्टा जे मी जास्त पिल्लं आणले ते जर मी 20-25-30 आणले असते तर कॅज्युअलिटी कमी झाली असती आणि अनुभव तो माणूस शिकत असतो.
हां. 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 हां, हां.
आता हे पण आता आणले, घेतली रिस्क आम्ही, झाला त्या 2-1 लाख रुपये 2.5 लाख रुपये घाटा झालाय.
हां, हां. हं. हं.
पण आता कसं सुरुवात केली नंतर मग आता त्यात घाबरायचे काम नाही.
बरं. हं.
आता याच्यामध्ये गावरान मिक्स करून, बिटल मिक्स करून त्यातून मी सर्व करायचा माझा प्रयत्न चालू आहे.
हं. हां. बरं.
पण नवीन माणसाने कमीत कमी माझ्या हिशोबाने गावरान आणि बिटलमध्ये पहिले सुरुवातीला काम करावे, नंतर त्याला जर घ्यायची अपेक्षा असेलच तर 1-2 ट्राय करून ह्या लेवलला जर महाराष्ट्रामध्ये जर असेल शेळ्या पालन त्या ठिकाणून तुम्ही घ्या अगोदर.
हं. हं, हं. हं. हां.
डायरेक्ट तुम्ही जर राजस्थानला गेलेस तर तुम्ही त्यातून एक तर स्कॅममध्ये अडकता किंवा मग एजंट थ्रू जर तुम्ही गेला असता तुम्हाला ते जे बकर येतं ते तुम्हाला 4,000 पडणार आहे, 6,000 रुपयाला, तिथं तुम्हाला ते 7,000पर्यंत पडेल, महागच पडणार आहे उलट एजंट थ्रू गेलं.
हं. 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 हां. बरं.
एजंट कारण की आपल्याकडून कमिशन घेतो 500 रुपये आणि पलीकडच्या पण कमिशन घेतो 500 रुपये, 1000 रुपये तुम्हाला तिथं त्याप्रमाणे घाटा होऊ शकतो.
हं, हं. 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 बरं, मी नगाप्रमाणे पैसे घेतात का एजंटी?
आणि हा नगाप्रमाणे माझं नगाप्रमाणे 200 रुपये एका नगाला कमिशन होतं एजंट, एक नग चॉईस करून देणं आणि काढणं, एका नगा 200 रुपये कमिशन होतं.
हां, हां. बरं. हं. हं. तर तुमच्याकडून काय किंवा त्या शेडवाल्याकडून बी काय कमिशन खात खात असणार आहेत ते?
आता शेडवाले कोण किती खाल्लं ते मला माहित नाही, पण माझ्याकडून वैयक्तिक 200 रुपये एका नगामागं कमिशन होतं त्याला.
हं. बरं.
त्या पिही गावचा जो पारस होता त्याला माझ्या प्रत्येक नगामागं 200 रुपये कमिशन होतं एका नगामागं.
हं. हं. हं.
मी 70 नग घेतले तर 14,000 रुपये मी त्याला कमिशन थ्रूमध्ये दिले त्याला मी.
हं. बरं. बरं, आता ज्याला नवीन करायचे समजा पैसा आहे पण काहीतरी करायचं हे करायचं, तर त्यासाठी काय सांगाल तुम्ही?
नवीनसाठी मी हीच सांगतो की तुम्ही छोट्या स्केलवरून सुरुवात करा, गावरान आणि बिटलमध्ये उतरा.
हं. हां. हं.
आणि तुम्हाला जर राजस्थानची जर जात आणायची असेल, फक्त बोकडं आणायचे असेल तर तुम्ही, आणि शेळ्या बी आणायचे असेल तुम्हाला वैयक्तिकमध्ये, तर तुम्ही स्वतः जा, मंडीमध्ये जा, जिथं बाजार लागतो.
हं. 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 हं.
अजमेरसारख्या ठिकाणी बाजार भरतो, मंडी भरतीये मंगळवारी आणि शुक्रवारी, तर त्या ठिकाणी तुम्ही स्वतः जाऊन मंगळवारी आणि शनिवारी तुम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी जर मंडीमध्ये उतरले आणि स्वतः जर सौदा केला समोरासमोर तुम्ही जर जाणकार, तुम्ही जर माहिती नसेल तर एखाद्या जाणकार सोबत घेऊन जा आणि समोर सौदा करा मंडीमध्ये आणि समोर माल घेऊन स्वतः पिकअप घेऊन जा आणि स्वतः माल घेऊन या इथपर्यंत.
हं. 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 हां. हम्म. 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 म्हणजे होणारा स्कॅम वाचल म्हणायचं.
हा, तुमचा जे 1 लाख रुपये 2 लाख रुपये जो स्कॅम होईल, जे एक्स्ट्रा पैसे जाणार तुमचे ते पैसे वाचून स्वतःमध्ये.
हा. हम्म. हम्म. हम्म.
निवड करणारा तुम्ही सक्षम पाहिजे, तुम्ही ती तुम्हाला प्रत्येक माहिती पाहिजे, निवड निवड कशी करायची प्रत्येक गोष्टीमध्ये.
हा. हम्म. हो.
निवड करण्यात तुम्ही जर चुकला असतं तुम्ही त्याप्रमाणे म्हणजे ऑलरेडी तुम्हाला ते जित्रा माग पडणार आहे.
हम्म. म्हणजे परिपूर्ण अभ्यास करूनच ह्यात उतराय पाहिजे.
परिपूर्ण अभ्यास करून उतरलं तर थोडा फायदा होईल, तुमचं नुकसान कमीत कमी होणार नाही.
हम्म. हा.
जे आता माझं 1.5-2 लाखाचं नुकसान झालंय, काय प्रॉब्लेम आता झाले तर झाले, पण आता तुमचं कमीत कमी होणार नाही माझ्या मग काय तर.
हा. हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला जर राजस्थानला जायचं असेल तर माझ्या हिशोबाने तुम्ही राजस्थानला सध्या कंडिशनमध्ये जाऊ नका, कारण की अनुभव घ्या अगोदर, तुम्ही थोडं परफेक्ट व्हा, तुम्हाला सगळी माहिती घ्या आणि नंतर तुम्ही अगोदर फिरायला म्हणून जा 1-2 वेळेस आणि नंतर ट्राय करून तुम्हाला आवडलं, मंडी जर आवडली तर सौदा करा, तर तुम्ही या इकडे.
हम्म. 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 हा. हम्म.
नाही तर मग तसं त्या हिशोबाने तुम्ही इथं ह्या लेवलला महाराष्ट्र लेवलला घेतलेलं तर मग ते बेटर राहील तुम्हाला ह्या लेवलला.
हम्म. आता हे जे ग्राहक आपल्या महाराष्ट्रात तिकडे अजमेरला किंवा राजस्थानला जातात, ते कशा मार्फत जातात नेमके शाळा खरेदी करण्यासाठी?
मी ते वैयक्तिकमध्ये मी तिथं सर्व्हिसला होतो, त्यामुळे मी तर त्या बेसवर गेलतो आणि काही मी यूट्यूबवर व्हिडिओ बघितले होते आणि व्हिडिओ बघितले आणि काय काय रजिस्टरचे शेळी फार्म काय कायचे गोट फार्म रजिस्टर काय कायचे प्रत्येकाने यूट्यूबवर चॅनल खोललेलं आहे.
हा हा. बर. हा हा. हा. हा.
तर लोकांचं फसायचा म्हणजे फ्रॉड करायचा तरीका काय आहे की तुम्ही ऑफिस खोलणार, 10 शेळ्या दाखवणार, 10 बोकडं दाखवणार, त्याच्यावर तुम्ही त्याला सिलेक्ट करायला लावणार, तुम्ही त्याला डिपॉझिट मागणार.
हम्म. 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 हा.
मग तो बिचारा नवीन माणसाला डिपॉझिट दिल्याशिवाय पर्याय नसतो, कारण की तुम्ही ते समोरचा माल जो चांगला क्वालिटी मला तो तुम्ही सिलेक्ट करता, तुम्ही ती क्वांटिटी त्याला सांगणार की मला 50 क्वांटिटी पाहिजे.
बर. हम्म. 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 हम्म.
आता इतक्या लांबून मला आणायचं म्हणजे कमीत कमी 1-2 क्वांटिटी कोणी आणू शकत नाही, कमीत कमी एक पिकअप भर माल 50-60 क्वांटिटी तुम्हाला आणावं लागणार आहे.
हम्म. नाही ना. हा.
मग तो माल परत चॉईस करणार, त्याच्या यूट्यूब त्यांचे जी अफवा असते की मी 200 रुपये किलो सोशल तुम्हाला मी 200 रुपये किलोने माल देतोय, तुम्हाला मी 220 रुपये किलोने माल देतोय, अक्षरशः सर्व ही फ्रॉड आहे.
हम्म. हम्म. सोशल मीडिया ॲक्टिव्हेट म्हणायचं त्यांचे. हम्म. बर. हा.
किलोवर ही तुम्हाला काट्यामध्ये पण मारणार, तिथं काट्यामध्ये पण रिमोट चे काटे असे तर तुम्हाला मला असे भरपूर ग्राहक भेटले अजमेरमध्ये की त्यांच्यासोबत फ्रॉड झाला की जे ॲक्च्युअलमध्ये तिथं वेट 25 किलो वेट आहे, तिथं वेट सांगितलं जास्त प्रमाणामध्ये वेट त्यांनी दाखवायच्या टायमाला ते वेट जास्त प्रमाणामध्ये दाखवतात आणि ॲक्च्युअलमध्ये ते वेट कमी भरते.
हम्म. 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 दाखवतात. बरं. इकडे आलो कमी भरलं. हम्म.
5 किलो 10 किलोचा प्रत्येक बोकडा मागे जर फरक होत असेल तर मग तुम्हाला ते जरी तुम्हाला वाटलं असेल मला 2000चा फायदा झाला तर ॲक्च्युअलमध्ये वेट जर जास्त जर कमी असेल तर तुम्हाला फायदा नाही होणार ना, लॉसच होणार त्या गोष्टीमध्ये.
हम्म. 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 हा. म्हणजे लोक सोशल मीडिया बघून त्या अंतर्गत जातात म्हणजे, पण त्याचं आपलं.
हां, सोशल मीडिया बघून बिलकुल जाऊ नका, समक्ष जा, समक्ष जाऊन तिथं 8-10 दिवस स्टे करा, तुम्ही हिंडा समक्ष.
हम्म. हो. हो. हम्म.
तुम्हाला जर शेतकऱ्याचं आवडलं शेतकऱ्यासोबत डील करा, शेतकऱ्याचं जर नाहीच आवडलं तर डायरेक्ट मंडीमध्ये उतरा.
हम्म. हम्म. हम्म.
अजमेरला मंडी आहे, आसपास पण भरपूर मंड्या आहेत, मंडीमध्ये जाऊन स्वतः माल खरेदी करा आणि स्वतः माल घेऊन या.
हम्म. हम्म.
एजंट थ्रू गेले तर तुम्ही एजंट त्याच्याकडून पण कमिशन घेणार आणि आपल्याकडून पण कमिशन घेणार, त्यामुळे माझ्या मनानं एजंट थ्रू तुम्ही जाऊ नका.
हम्म. तर मित्रांनो, या शेळी पालन स्कॅम बद्दल जर तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर या सरांचा नंबर आपण स्क्रीनवर दिला, यांना फोन करून तुम्ही समोर समोर विचारू शकता किंवा यांच्या फार्मला आपण भेट देऊ शकता. कारण यांच्याबद्दल जे घडलेलं आहे ते तुमच्यासोबत होऊ नये म्हणून हा व्हिडिओ खास आम्ही बनवला आहे. तर आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा व आमचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.